नमस्कार मित्रांनो, मी बंधन ओलांबे तुम्हा सर्वांचं स्वागत करत आहे आपल्या नवीन व्लॉग मध्ये. तर मित्रांनो, आज आपण चाललो आहोत होलीला. सर्वप्रथम विसरलो, तुम्हा सर्वांना होलीच्या खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, आता आपण होलीला चाललो आहोत, होलीचं पूजन करायला. आई वगैरे करतील ते तुम्हाला दाखवतो मी. पहिले पुरणपोळ्या बघा कशा बनवल्यात त्या, ते बघितलं म्हणजे ते दाखवून तुम्हाला. होलीला पूजन, नंतर मग होलिका दहन, ते सर्व दाखवेल तुम्हाला. आणि आता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मी जास्त काही बोलत नाही, नाही तर तुम्ही कंटाळशील. तर तुम्हाला व्हिडिओ आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या YouTube channel Bandhan Olambe व्लॉग्सला सबस्क्राईब नक्की करा. चालतंय मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, प्रांजल आता पुरणपोळ्या बनवतोय. आई काय करतास?
कणिक भिजवतोय,
बघा मित्रांनो, आमची आई आता कणिक भिजवत आहे पोळ्यांसाठी.
पोळ्या बनवायच्या आहेत
पोळ्या बनवायच्या आहेत.
होळीला. हा अजून बोला.
तर मित्रांनो, आता आईचे पीठ मळून झालेलं आहे.
थांबा.
पीठ बघा मस्त मळलं आईने आमचे. आई झाला ना पीठ मळून?
हो झाला.
आई ते पिठामध्ये पुरण भरतंय आता, ते बघा. तर मित्रांनो, आता आई पोळ्या लाटतंय. पोळ्या तीन झाल्यात, अजून लाटते आणि प्रांजल पीठ भरून देते, आपला हे पुरण भरून देते. बघा दोघी जणी काम करतात, सासू सुना. आता आई पोळ्या भाजतंय बघा. आता किचन बघू नका, किचन <laughs> जुना आहे. बघा, पोळ्या आता भाजतंय. मी इकडे बिडा गेलाय खायला या मित्रांनो, मस्त माय फेवरेट. मी इकडे पोळ्या बघा, पोळ्या आता आई दुसरी एक पोळी टाकते. किचन आमचा जामच जुना आहे मित्रांनो, काय करणार, गरीब आहोत आम्ही. <laughs> तर मित्रांनो, आता आम्ही निघालो होलिका पूजनासाठी. पाठची दिसत नाही, काल दिसतंय. थांबा, लाईट ऍडजस्ट करतोय. पाठची बघा सगळी पब्लिक आमची. लाईट कमी करायला लागेल. अरे जाम झाली.
तर आता आम्ही चाललो मित्रांनो, तुम्हाला दाखवतो ते पुढचं पूजन बिजन. तर मित्रांनो आता आम्ही इथे पोहोचलो आहोत. बघा पब्लिक आहे इथे पूजेसाठी, बघू शकते. इथे होलकाम लावलेला आहे, इथे होली लागेल, तुम्हाला दाखवतो ते पण. इकडे पण पूजे करायला जातात बघा, तिथे होली लागेल. ते आता हे पण जाम आणलंय, पेंडा बिंडा जाम आणलाय, होल कुकरा पण जाम आणली. तुम्हाला दाखवते नंतर. हे बघा व्हिडिओ दाखवते पुढं, पण आता पूजेसाठी आलो, ते पूजा पहिले दाखवतो तुम्हाला, ते बघा, नंतर मग आपण हे बघू. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता किती होलका होलकुकरा आणली. इकडे बघा जाम आणली, दाखवतो तुम्हाला.
फ्लॅश लाईट आहे काय दुसरी तुझ्याकडे?
ही बघ तिची गरज आहे, किती पाहिजे बोल. हे बघा जाम आणलाय. इथं होली लागल, इथं बघा इथं जाम मजा येतं होली असताना. हाईट कमी करते, हाईट भरपूर आहे. इकडे घाल व्हिडिओ. तिला कुठं आहे?
मोबाईलला लाईट आहे त्याची.
अजून लाईट पाहिजे तर अजून आहे.
काय मग लाईट काय लाईट?
कशाला लाईट मला टिकवायची आहे अजून. किल्ला आहे,
हो पिलाय.
किल्ला पण बघा वारकट्या जाम. पूजा करताना मोठे आमची जाम वरती आहे. ह्या वर्षी कमीच वाटते. पूजा.
लाईट आली बघ हे.
आता आई मुंडवली बांधते मित्रांनो, बघा बांधाय चान्स नाही तिकडे. मोठे पूजा करते. मी पण काय म्हणतात ते नाही मला माहित नाही, तुम्हाला माहित असेल तर कमेंट मध्ये सांगा मला.
माल टांगून नाही तिथं.
माल नाही आहे. हो, साखरेची माल टाक.
मित्रांनो अजून बघा तुम्ही पुढे वॉच करा, पुढे पुढे बघत राहा.
काय जागा आहे काय?
हे घटने काहीतरी मोठा काम दिसतंय.
बघा यांची माल बनवले मस्त. बघा, माल पण बनवले. काय मस्त साखरेचं मस्त लागतं खायला. नंतर आपण काढू खायला.
जरा घ्या, तुम्हाला ताट घ्या, त्यांचा दिवा आहे.
आई.
त्यांचा दिवा आहे.
मित्रांनो, आवाज जाम आहे माझा, आवाज येईल का नाही? आला तर ठीक आहे, नाही तर आता तुम्ही समजून घ्या. बस झाला मित्रांनो. हा, बाकी नंतर बघू. प्रांजल पूजा करते आपली.
अगं तुझं होतं दोन तीन झाला आता टाटा.
आजूबाजू पूजा करते.
नको.
तर मी पण जाते पूजा करायला, ते पण तुम्ही बघा.
पाणी.
जाम आहे. नको.
बाबू पान कुठं टाकलं?
झाला?
पान.
काय नाही, ते पडलं तर.
काय बरोबर असते. उठा, उठताना सांगा, नाही तर उडवशील. आवाज नसेल गेला पण.
बघा आता तुम्हीच बघा, ही गाडी नाही आहे ना.
आपलं नारळ फोडताना आपलं नाही.
आंबे घेतला ना?
म्हणजे
हम्म, काय
इथं कोण येत आहे?
घेऊ काय?
नाही कर, घे फोड. तो बघ पाडणं आला.
काय नाही माहित.
कापूर कापूर.
पहिले कापून लाव, तुम्ही कापून लाव, ठीक आहे.
बघा प्रभाता पण आता आपल्याला जॉईन झाला.
बाहेर बांधतात ना काय बांधू?
बस झाला, आता बाकीचा नंतर दाखवतो. प्रभाता पण पूजन करतोय बघा.
चला आता ते ये.
बघा हसतंय पण जाम,
पण जबत आहे लागत
लाजतय लाजतय.
पर्या लागते लागते पुरवलं जोऱ्याने येऊन सांग
सांग रे दोऱ्याने पुरा.
लाव.
मित्रांनो आता आम्ही घरी आलो, झालं तिकडचं पूजन विजन. बाकीचं तुम्हाला होलिका दहनला जाईन मी आता, तेव्हा ते सर्व दाखवील तुम्हाला. तोपर्यंत व्हिडिओमध्ये असेच बनवून राहा. तोपर्यंत माझा छोटा वेग मी जेवायला जातो. जेवण पण बघायचं असेल तर ते पण सांगा, पुढच्या व्हिडिओमध्ये ते पण दाखवीन तुम्हाला. चला तर थांबतो थोडा. तर मित्रांनो आता आम्ही परत चाललो आहोत होली बघायला, चेंज चेंज करून. आता होली पे म्हणजे पेटवणार सर्व फिरणार ना बायका.
खाली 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 कशी तुम्ही खालना ते सगळ्यांची आहे खालना लेडीजचे सगळे येलो तिकडे ते उतर आता खालना हा.
अरे आता त्या काय पिशव्या भेटतात.
पाणी पण नाही आणलं.
नंतर घेशील का आता?
नंतर नंतर जातो.
तर मित्रांनो आता होली रस्तान तुम्ही बघा, आवाज येतोय का नाही माहित नाही, पण बघा तुम्ही आता. इथं welcome आहे, इकडं सगळी पब्लिक पण आहे. इथे दाखवतो थांबा, खाली जातो थोडा, खाली तिथं. मित्रांनो तुम्ही बघा, तुम्ही बघा मित्रांनो, इथं पिला बिला होता कुठं हाय का नाही काय माहित, काढला वाटतं. आता रस्ता आणि तिथं सगळी पब्लिक आहे बघा, सर्व रस्ता होता. जवळ नाही मी जाणार मित्रांनो, इथं फायरिंग चालू आहे चांगली, बघा तुम्ही.
मित्रांनो बघा आमची होली कशी रस्ता आहेत. इकडे बघा तुम्ही सर्व रस्ते गेले. मी काय जाणार नाही <laughs> कारण कारण सांगणार नाही, राहू द्या. मित्रांनो व्हिडिओ बघणारे पण काय काय आहेत त्यांना माहीत आहे कारण. तुम्हाला कारण सांगायला गेलो तर जाऊ द्या, विवाद हो जाएगा. <laughs> हे पोरा मस्ती करा. इकडे पारला बघा तुम्ही, एन्जॉय करा होली, गावाकडची होली आमच्या पारंगखार गावची. तर मित्रांनो आता फायनली रचून झालेली आहे, तुम्ही बघा इथे फायनली होली रचून झालेली आहे. तर आता आम्ही इथे माणसं येतील फिरायला, तुम्ही बघा ते ते पण दाखवतो तुम्हाला.
पाच मिनिट आहेत ना?
तोपर्यंत व्हिडिओमध्ये तसेच बनून राहा. तर मित्रांनो तुम्ही बघू शकता आता या मारता आम्ही मारता नका गेले परली गेले. जाम पब्लिक आहे बाकी.
अंडरमान जवली बांधांचे गाठ होत होत. हा. ये, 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 आता घे, आता घे तू.
अगे बोल
अंडरमान झवली बांधांची गाठ.
हो.
हा.
अरे
अरे वा वा,
अरे मोबाईल बघून
काय आहे? थांब थांब थांब. अंडरमान झवली घनश्यामची गाठ.
हो. बघा मित्रांनो कालोख जाम आहे म्हणून लाईट लावलाय आता. आता मी वरती जाईन, मी थांबणार नाही, फायरिंग जाम होत आहे.
तू माझं डोळं दिपवतात,
बघ इकडं डोळं माझं नाही दिपत, मग तुमचं
डोळं ना माझं डोळं ना ते हे होतं लवकर.
अंडरमान झवली नितीनची गाठ.
मला पण नाही समजत ते, मी मोबाईल मध्ये बघतो.
मी मोबाईल मध्ये बघतो पण ती लाईट पडली. हा.
काय
हे ह्याचं नाव काय आहे?
कोणता
नाव
नाव? राकेशजी, राकेशजी आता मित्रांनो बघा आता मी वरती जाते मित्रांनो.
हे याला नाव काय?
मित्रांनो तुम्ही आता बघू शकता सगळी फिरतात होली भोवती. मला फोटो काढून घेऊ दे पहिले बारा मिनिटं. बघा आता जेंट्स आणि महिला दोन्ही तिथे पाया पडतायत पहिले. नाचतात पण मित्रांनो बघा मस्त. इकडे बाजूवाले आणि इकडे सर्व महिला आहेत. बघा हे बघा मित्रांनो, कधीतरी या आमच्या इकडे होलीला. त्यात नवीन जोडपे पण आहेत, तुम्ही बघा तिथे. हे बघा टोपी घातलेले सर्व नवीन जोडपे आहेत. आता इथे उलटी फिरते, म्हणजे उल उलट्या दिशेने परत राऊंड मारतील. बघा तुम्ही मित्रांनो, बघत राहा असेच व्हिडिओ. हे बघा तिथे आता फिरले आहेत. युटर्न, आता युटर्न घेतलाय. तर मित्रांनो पाटणा पिशवी मारली मगाशी, थंड थंड वाटतंय आता. हे बघा परत जाते मी थोडा खाली, तुम्हाला अजून दाखवतोय. पण कालो घातले आता मी लाईट नाही लावणार, लाईट ठेवतोय जरा, कारण लाईटीची भीती वाटते, पाणी बिणी मारला खराब करते. मला लोक एडी समजत असेल मित्रांनो, मी एकटाच बरोबर करतो इथं. बघा नाचता प्रभाताला शोधून आता मी परत खाली जाते. प्रभादा कुठं आहे काय माहित, कुठं दिसतोय का कुठे.
आईला त्या बघ आम्ही पटकन पिशव्या जातात. तिकडं धोका आहे, या साईडनी धोका आहे. तिकडनं येताना डायरेक्ट फायर. मी नाही आता खाली जाणार, विचार कॅन्सल. बस झाला वेळ जाम बघितला. नंतर बाकी
टाकता बाबा, काय थंड लागते का काय?
नारला बिरला येतात मित्र पेटवला.
फोरा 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 फोरा.
आता मी पाठी चाललो मित्रांनो, कारण आता नारळ बिरळ फेकायला पाहिजे. हा नारळ फेकतो. ए हे व्हिडिओ काढ, माझी व्हिडिओ काढ.
आस्ते आस्ते फोरून फेक.
हे घे, मी फेकतोय दे, फेकते. मा माझा व्हिडिओ दाखव.
फोडत नाही रे.
होत.
एक मला दे बंधन.
चल आता तिकडे बाहेर चल.
हा बघ भारी वाटत रे इकडं.
मस्त ना लाईट बंद कर. कधी वाजतोय का? हो, हे दाखव. आणि तुला पण लागली का? वरती बघ असा याला किल्ला बघ.
पकड पकड, मला फोटो काढून.
दोन मिनिटं. हे बघा मित्रांनो, हो आता व्हिडिओ प्रवादा काढत होता, आता मी काढतो. हे बघा पब्लिक बी सगळी जमले कशी हावलू माझ्या बघा. आणि आता खांब हलवतात बघा, दाखवतो. इकडे जाते थोडा कोपऱ्यात जाते इकडे बघा आता तुम्ही एन्जॉय करा. इकडे पाडतात काही भरोसा नाही, पारवते जाऊ दे म्हणा वरती
फेकून द्यायची पण.
तर मित्रांनो आता फायनली होली लागली आहे बघा. निकार कसलं आता काहीच एकदम. हा तिकडं बघा, ही माझा बघा, ही खतरनाक मजा आहे. तिकडं आता जामच हिटिंग हिट येतंय जामच. परत आता तिकडंच जातोय मी, इथं नको, तर जामच हिट येतोय. या साईडनी हिट कमी येतोय असं वाटतं मला. इकडं हिट कमी आहे, अंतर भेटत. निस्पट कलर बघ काय कलर आलाय सही एकदम. ही बघा काही तो बघा ऐकलंय, हे बघा नारळ गारळ घुसला लगेच. तो बघा नारळ करतोय आता. काय सही वाटतंय मित्रांनो, बघा तुम्ही, बघत राहा फक्त. हे बघा फ्लेम बघा कशी मस्त वाटतंय. एक मला फोटो काढू दे.
सगळ्या सगळ्या तिकडे जायचं.
बघा फिरवला
हा वालीचा काम यांच्या अंगावरच कोसळणार आहे आता.
तिकडं. ते बघा पळालं सगळं.
अरे पिला सगळं
पिल्या चोरला, पिल्या चोरला तो.
राहू दे, राहू दे, राहू दे.
आता तो बघा आला तिकडनं, इकडे येऊ नका म्हणजे झाला. आलं घरची माणसं.
ते बघा. आईला काका बोटी ऐका नाही, नारळ घालायत नुसता गुपचूप.
चला आता चला.
हो. आता हे बघा, नारळ नुसतं घालतात. मित्रांनो, आता होळी झालेली आहे आणि आता आम्ही घरी चाललो. तर व्हिडिओला आपण इथं थांबवायची, पण त्याआधी तुम्ही सर्वांनी लाईक करा, शेअर करा आणि आपले YouTube channel Bandhan Olambe व्लॉग्सला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये, तोपर्यंत टाटा आणि बाय बाय.